बातमी पुण्यातून अपघातासंदर्भात. पुण्यामध्ये तीन ते चार वाहनांचा अपघात झालेला आहे. एकमेकांवर धडकून हा अपघात झालाय. पुण्यातील कोथरूड भागात हा अपघात झालेला आहे. तीन ते चार वाहनं एकमेकांवर धडकलेली आहेत. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतो, त्यातच हा अपघात झालेला आहे. तीनशे तीन ते चार वाहनं एकमेकांवर धडकली. भरधाव वेगाने येणारी वाहनं एकमेकांना धडकलेली आहेत. पुण्यातील कोथरूड भागात हा अपघात झालाय. अपघातामध्ये दोन जण जखमी आहेत आणि या जखमींवर उपचार सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर चांदणी चौकामध्ये जे आहे ते सातत्याने अशा प्रकारच्या घटना मागील काही वर्षांपासून घडताना आपण जे आहे ते पाहतोय. परंतु पावसाळ्याच्या या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही अपघातांची संख्या जी आहे ती चांदणी चौकाच्या परिसरामध्ये वाढताना पाहायला मिळते आणि हा देखील अपघात मोठा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जवळपास चार ते पाच वाहनं जी आहेत ती एकमेकांना धडकलेली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी प्रायव्हेट बस एक होती त्या प्रायव्हेट बसमध्ये जो ड्रायव्हर होता तो या सगळ्यामध्ये गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. त्याला जवळच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल केलेलं आहे. परंतु या अपघातानंतर बराच काळ जी आहे ती वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं. अजून देखील तिथल्या गाड्या ज्या आहेत त्या हलवण्याचं काम सध्याच्या घडीला सुरू आहे.
हम्म
जी माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे त्या माहितीच्या अनुषंगाने दोन जण यामध्ये जखमी झालेले आहेत आणि प्राथमिकदृष्ट्या तेल गळती झाल्यामुळे एक कंटेनर जो आहे तो घसरलेला होता आणि त्यामुळे हा सगळा अपघात घडल्याची माहिती मिळते.
जी धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.